आमदार रमेशअप्पा कराड यांच्याकडून पानगाव सोसायटीचे नवनिर्वाचित चेअरमन गणेश वांगे यांचे अभिनंदन. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी गणेश वांगे यांची फेरनिवड केली असून या निवडीबद्दल लातूर ग्रामीणचे आमदार रमेशअप्पा कराड यांनी त्यांचा यथोचित सत्कार करून अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली पॅनलमध्ये पानगाव सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत दणदणीत विजय प्राप्त केला होता. नवनिर्वाचित सोसायटीच्या संचालकाची सोमवारी बैठक होऊन विद्यमान चेअरमन गणेश वांगे यांची फेरनिवड केली. सदरील निवड झाल्यानंतर चेअरमन आणि संचालकांनी लातूर ग्रामीणचे आमदार रमेशअप्पा कराड यांची सदिच्छा भेट घेतली. नवनिर्वाचित चेअरमन गणेश वांगे यांचा यथोचित सत्कार करून आमदार रमेशअप्पा कराड यांनी अभिनंदन केले. पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. संस्थेच्या सर्व शेतकरी सभासदांच्या हिताचे निर्णय घेऊन शेतकऱ्याच्या जीवनात आर्थिक क्रांती घडवून आणण्यासाठी, सुखसमाधानाचे दिवस आणण्यासाठी कुठलाही भेदभाव न करता सर्वांना मदत करावी, अशी ही सूचना आमदार रमेशअप्पा कराड यांनी यावेळी केली. गेल्या अडीच वर्षापासून पानगाव सोसायटीचे चेअरमन म्हणून गणेश वांगे कार्यरत आहेत. या संस्थेची वार्षिक उलाढाल 1 कोटीवरून 4 कोटीची करण्यात वांगे यांना यश आले असून त्यांनी येत्या काळात 10 कोटीची उलाढाल करण्याचा यावेळी मनोदय व्यक्त केला. याप्रसंगी भाजपाचे पानगाव शहराध्यक्ष गणेश तुरुप यांच्यासह नवनिर्वाचित संचालक ज्ञानेश्वर संपत्ते, शेषराव हनवते, दीपक पेद्दे, अविनाश मोटाडे, किशोर हरिदास, सुधाकर फुले, धर्मराज बरुळे, मुरलीधर डोने, त्याचबरोबर माजी उपसभापती अनंत चव्हाण, ईश्वर गुडे, रमाकांत संपत्ते, गोपाळ शेंडगे, दत्तात्रय भंडारे, मारुती गालफाडे, सुभाष गुडे, योगीराज शिरसाट, गोविंद दुड्डे यांच्यासह इतर अनेकजण उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.